तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. जिवंतपणी घरच्या माणसांना जेवायला घालत नाही, अन्न देत नाही, सेवा करत नाही आणि मेल्यावर मात्र पिंडदान करतात, ब्राह्मणाला दक्षिणा देतात, कावळ्याला अन्न ठेवतात. यावरती संत तुकारामांनी कोरडे ओढलेले आहेत. ते म्हणतात, भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणची जेवी, नैवेद्याचा आळ वेचे ठाकणी सकळ, तुका म्हणे जड मजन राखावे दगड. माणूस मेल्यानंतर जिवंत होऊन परत काही खाऊ शकत नाही. जिवंतपणीच त्याची सेवा करा, नंतर उपयोग नाही. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.